नमस्कार, लय भारी किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नाश्त्यासाठी नवीन पदार्थ घेऊन आलेली आहे. आमच्याकडे याला धिरडे म्हणतात. धिरडे उन्हाळ्यामध्ये करतात, रस आणि धिरडे. नाश्त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे आणि हेल्दी आहे, तर नक्की ट्राय करून बघा.
याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते.
टेस्ट खूप छान लागते, मस्त भन्नाट लागतात खायला. हे पीठ असं बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळही व्हायला नको आणि जास्त घट्ट पण नसायला पाहिजे. हा कांदा कट करून घेतलेला आहे मी तव्याला तेल लावण्यासाठी. कांद्याने तेल लावलं म्हणजे धिरडे तव्याला चिटकत नाहीत. आणि पिठाचं प्रमाण मी तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. एकदम अचूक प्रमाण आहे हे, कोणीही बनवू शकेल. तवा गरम झालेला आहे, तव्याला कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याने छान तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे तव्याला. हे बघा, तेल छान लावून घेतलेलं आहे मी तव्याला. आता यावर हे पीठ घालून घेऊया आपण. या पिठामध्ये मी फक्त मीठ, आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद. तिखट घातलेलं नाही आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही थोडंसं तिखट टाकूनही बनवू शकता, पण मी तिखट बनवलेलं नाही. आमरससोबत खाता येतात म्हणून मी तिखट घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे पीठ छान हाताने थोडंसं पसरून घ्यायचे. वाटीने टाकल्यानंतर तेवढं नाही पसरता येत, म्हणून हाताने थोडंसं पसरून घ्यायचं नंतर. आणि हाताने पसरून घेताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे अगोदर, नाहीतर मग हाताला भाजतं, त्यामुळे थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि मग पीठ पसरून घ्यायचं आहे. छान गोलाकार धिरडा बनतो मस्त. आणि हाताने पसरल्यामुळे आणखी पातळ होतो तो, जाड होत नाही. आता छान पीठ पसरून घेतले मी. आता ह्याच्यावर प्लेट ठेवून घेऊया. ही प्लेट फक्त एक मिनटासाठी ठेवायची आहे. लगेच प्लेट काढून पराठा हे धिरडं परतून घ्यायचं आहे. प्लेटने झाकून ठेवल्यामुळे बघा छान वाफला आहे ते, आता शिजला आहे वरून. आता पलटी मारून घ्यायचं. आता या दुसऱ्या साईडने छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
धिरडं भाजत आहे तोपर्यंत मी तुम्हाला पिठाचं प्रमाण सांगते. तीन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन आणि यात आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि चिमूटभर हळद घातलेली आहे आणि पाणी टाकून पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. असंच पीठ भिजवून घ्या तुम्हीही, जास्त पातळही नको व्हायला ते आणि जास्त घट्टही व्हायला नको. आता हे धिरडे छान भाजलेलं आहे बघा, दुसऱ्या साईडने तुम्ही बघू शकता छान खरपूस भाजलेला आहे. अशाच पद्धतीने मी खूप सारे धिरडे बनवून घेते. पहा किती छान कलर आलेला आहे धिरड्याला. आणि तुम्हाला खास टिप्स सांगते मी ह्यासाठी, गव्हाचं पीठ जर जास्त झालं तर ते तव्याला चिकटतात धिरडे, त्यामुळे प्रमाण मी जेवढं सांगितलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. कमी जास्त झालं तर मग गव्हाचं पीठ जास्त झालं चिकटतात आणि ज्वारीचं पीठ जास्त झालं तर मग म्हणावे तेवढे मऊ बनत नाहीत मग ते. हा मी आमरस बनवलेला आहे, धिरडे बनवलेले त्यासोबत खायला आमरस बनवलेला आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आमरससोबत हे धिरडे खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असंच सहकार्य करा. आणि मी चॅनलवर खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तरी त्या रेसिपी सर्वांनी पहा. तुम्हाला रेसिपी मी बनवलेल्या रेसिपी कशा वाटतात, आवडतात की नाही आवडत, त्यात काही बदल करायला हवेत का अजून, तेही मला कमेंट करून सांगा, मी नक्की बदल करेन त्यात. आणि धिरडेची रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा मला. पुढच्या वेळेस तुम्हाला पीठ पण कसं बनवायचं तेही मी नक्की सांगेन, पीठ बनवूनही दाखवेन तुम्हाला. यावेळेस मला नाही झालं पीठ बनवून दाखवणं, मी ऑलरेडी पीठ बनवून ठेवलेलं होतं आणि मग नंतर लक्षात आलं की व्हिडिओ बनवायचा आहे, तर पीठ बनवायचे रेसिपी मी तुम्हाला नक्की दाखवेन आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.